CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सैंधवा येथे गणेश उत्सव निमित्त महाराष्ट्रीयन ब्राह्मण समाजातर्फे स्पर्धा आयोजित व सत्कार समारंभ. दिनांक पंधरा सप्टेंबर रविवार रोजी सैंधवा येथे गणेश उत्सव निमित्त महाराष्ट्रीयन ब्राह्मण समाजातर्फे स्पर्धा आयोजित करून विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आले. यानिमित्त समाजातील उपस्थित मान्यवरांचा देखील सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात श्री सत्यनारायण पूजन रितेश उपासनी व कीर्ती उपासनी यांच्या हस्ते करण्यात आली. मंजुला शर्मा, प्रियंका माडे, अभिलाषा भट, अमिता जोधपूरकर आदी उपस्थितांना समाजातर्फे सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर म्हणून ऑनलाईन स्पर्धा आयोजित करण्यात आली. या अनुषंगाने गुणवंत विद्यार्थी प्रथम, द्वितीय व तृतीय श्रेणीत विभागून पारितोषिके देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीमान अशोक यशवंत पाटील बैडिया यांच्याकडून महाराष्ट्रीयन ब्राह्मण समाजासाठी अनुदान राशी देण्यात आली. वंडर इयर स्कूल इंदोरचे डायरेक्टर श्रेया एकडी यांनी शिक्षणाच्या माध्यमातून सामाजिक दायित्व कसे पूर्ण करावे याबद्दल सखोल माहिती दिली व शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. सर्व उपस्थितांना भोजनाची व्यवस्था अध्यक्ष वसंत उपासनी, ॲडव्होकेट मोरेश्वर देसाई, महासचिव संतोष वैद्य, महिला अध्यक्ष सुप्रिया वैद्य यांच्या माध्यमातून पार पडली. मेधा एकडी यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. सचिव दीपक उज्जैनकर यांनी उपस्थितांचे आभार प्रदर्शन करत कार्यक्रमाचे समापन केले. सिटी इंडिया न्यूजसाठी पत्रकार श्री मयूर मयूर वैद्य.